अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की।
नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी आले भिवंडीला. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नवीनच मंदिर उभारण्यात आलेलं आहे त्या मंदिराला भेट देण्यासाठी मी खास आलेले आहे. आणि आत्ता इथे गर्दी नसल्यामुळे इकडे इंट्रो करते, पण गर्दी आहे छान. इथे आज रक्तदान शिबिर वगैरे आयोजित केलेलं आहे. माझ्या मागेच इथे तुम्ही बघू शकता, इथे आहे मंदिर. मंदिराची संपूर्ण झलक आणि तिथे काय काय आहे, त्या फोटोजमध्ये काय काय सांगितलंय, शिवाय शिवकालीन जी हत्यारं होती त्या सगळ्यांची माहिती, फोटो मी जितकं शक्य होईल ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मंडळी, भिवंडी इथे शिवक्रांती प्रतिष्ठान या ट्रस्टने छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असलेलं महाराष्ट्रातलं हे पहिलं स्वतंत्र मंदिर उभारले. 17 मार्च 2025ला या मंदिराचं उद्घाटन झालं आणि त्यावेळी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते.
आलेलो आहोत आपण आता आणि हा मेन एरिया म्हणजे हे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची छान मूर्ती वगैरे ठेवली आहे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात प्रवेश करताच समोर असलेल्या पायऱ्यांवरून आपण मुख्य गाभारा जो आहे तिथे पोहोचतो. या गाभाऱ्यातलं आकर्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची 6.5 फूट उंच मूर्ती. 6.5 फूट उंचीची काळ्या दगडात कोरलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही म्हैसूर स्थित प्रख्यात शिल्पकार अरुण योगीराज यांनी साकारली आहे. आपल्याला माहिती असेल, अयोध्येमध्ये श्रीरामाचं जे मंदिर उभारले त्यामधली जी मनमोहक अशी बाल श्रीराम स्वरूपातील मूर्ती आहे ती सुद्धा अरुण योगीराज यांनीच साकारली आहे. त्यानंतर याच गाभाऱ्यात अन्यही दोन अत्यंत महत्त्वाच्या मूर्ती आहेत. त्यातील एक म्हणजे राजमाता जिजाऊ मासाहेब यांची मूर्ती. स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांची ही मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या अगदी बाजूलाच स्थापित केलेली आहे. याशिवाय या मूर्तीच्या बाजूने जर आपण हा परिसर पाहिला तर इथे जो एक बुरुज उभारलेला आहे, तट उभारलेला आहे तो दिसतो, एक बाग उभारलेली आहे ती दिसून येते. आणि या मूर्तीच्या अगदी अपोजिट म्हणजे दुसऱ्या बाजूला आपल्याला आणखीन एक मूर्ती दिसून येईल. ही मूर्ती आहे तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेची. श्री शंभू महादेव मंदिर इथे उभारण्यात आलेलं आहे, त्याची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. आणि आता एक खास गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टयालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती संभाजी महाराज की जय। राजमाता जिजाऊ की जय। हर हर।
छान.
संभाजी महाराज की जय। छत्रपती संभाजी महाराज की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर।
तर छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचा गाभारा आणि मुख्य सभामंडपातून जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा आपल्याला ही तटबंदी आणि बुरुजसुद्धा दिसून येतात. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यापासून प्रेरणा घेऊन साकारण्यात आलेलं मंदिर आहे. वास्तुविशारद विशाल विजयकुमार पाटील यांनी हे डिझाईन केलं असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांच्या वास्तुशैलीवर आधारित अशी या मंदिराची रचना आहे. आता तुम्ही जे समोर पाहताय ती आहेत भित्तिचित्र. छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात तब्बल 36 विभागांमध्ये 36 भित्तिचित्र साकारण्यात आलेली आहेत. साधारण 9 बाय 6 फूट आकाराची ही भव्य भित्तिचित्र कोरलेली आहेत आणि यामध्ये आपण जसं समोर बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण असे अनेक प्रसंग दर्शवण्यात आले आहेत. आपल्या सोयीसाठी आपण पॉज करून या भित्तिचित्रांची जी माहिती आहे ती खाली वाचू शकता, कारण मी जर ती तुम्हाला या व्हॉइस ओव्हरच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला गेले तर तो व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि माझी अशी स्वतःची इच्छा आहे की आपण सुद्धा जेव्हा या मंदिराला भेट द्याल तेव्हा तुम्हाला प्रत्यक्ष ही माहिती वाचायला मिळावी. पण अगदी थोडक्यात सांगायचं तर जे काही मुख्य प्रसंग आपण आत्तापर्यंत इतिहासाच्या पुस्तकांमध्ये वाचले आहेत, म्हणजेच अफजल खानाचा वध किंवा शाहिस्ते खानाची जेव्हा 4 बोटं महाराजांनी छाटली होती तर त्या सगळ्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर याच संग्रहालयात इतिहासातील विविध शस्त्र आणि चिलखतांचं संग्रहालयसुद्धा या मंदिर संकुलामध्ये उभारण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता इथे शिवकालीन विविध हत्यारं आपल्याला पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. इतकंच नाही तर या हत्यारांची, अवजारांची माहितीसुद्धा तिथे जोडण्यात आली आहे. इथे असलेल्या तलवारी, दांडपट्टा ह्या सगळ्या इतक्या भव्य वस्तू गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला खरोखरच शिवकालीन शौर्याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. इथे तुम्हाला मी एक खास गोष्ट दाखवतेय. आपल्याला सगळ्यांनाच आता ऑपरेशन सिंदूरच्या वेळी नेव्हीने बजावलेल्या भूमिकेविषयीचं आपण ऐकलंय, वाचलंय, कौतुकही वाटतंय. मात्र याच भारतीय आरमाराचे जनक होते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या याच बुद्धिमत्तेची माहिती देणारा फलकसुद्धा इथे तुम्हाला पाहता येतो. याच्यानंतर मी तुम्हाला मगाशी जसं सांगितलं तसं पुन्हा एकदा हे भित्तिचित्रांचं सेक्शन आहे जिथे तुम्ही विविध प्रसंगांची माहिती घेऊ शकता. इथे मी आणखीन एक आत्तापर्यंत म्हणजे मी माझ्या लक्षात नाही ऐकलेलं असंही एक गोष्ट, असाही एक प्रसंग पाहिला, तो म्हणजे Vedat Marathe Vir Daudale Saat हे जर आपण गाणं ऐकलं असेल तर त्या मूळ गाण्याचा जो अर्थ आहे, त्या मागची जी कहाणी आहे ती इथे सांगण्यात आलेली आहे. प्रतापराव गुजर ज्यांनी या पुरंदरच्या तहात दिलेले अनेक किल्ले स्वराज्यात आणले. प्रतापराव हा किताब त्यांना स्वतः छत्रपती शिवरायांनी दिला होता. त्यांनी Vedat Marathe Vir Daudale Saat या उक्तीला समर्पक अशी कामगिरी केली, त्याविषयीची माहिती इथे देण्यात आली आहे. मी मगाशीच आपल्याला सांगितलं की आपण पॉज करून व्हिडिओ ही माहिती इथे वाचू शकता किंवा जेव्हा स्वतः आपण या मंदिराला भेट द्याल तेव्हा प्रत्यक्ष हे सगळं पाहू शकता. याशिवाय स्वराज्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या अनेक शूर मावळ्यांविषयी, शूर लढवय्यांविषयीची माहितीसुद्धा आपल्याला या भित्तिचित्रांच्या माध्यमातून पाहता येईल. या ठिकाणी आपण आणखीन काही हत्यारं पाहू शकता की जी शिवकालीन होती, त्यांची इथे जी माहिती दिली आहे त्यामध्ये विशेषतः त्यांचं वजनसुद्धा नमूद करण्यात आलं आहे आणि एक एक हत्यार हे साधारण दीड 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 किलो किंवा त्याहीपेक्षा जास्त वजनाचं आहे. मी मगाशीच नमूद केलं त्याप्रमाणे या हत्यारांचंच वजन पाहता त्या वेळेची जी माणसं हे हत्यार किंवा हे अवजार घेऊन लढत होती त्यांची ताकद किती असेल आणि त्या वेळेला म्हणजे 100 शेकडो शत्रू समोरून येत असताना एक हाती लढताना त्यांच्यामध्ये किती बळ एकवटलं असेल याचा आपल्याला आत्ता या क्षणी अंदाजही लावणं शक्य नाही. या ठिकाणी आपण ढाल बघू शकताय. हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं चिलखत जे असतं त्याचा एक नमुना, त्याची एक प्रतिकृती इथे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर त्यावेळी वापरण्यात आलेले भाले, त्यांची रचना कशी होती ते सुद्धा आपल्याला इथे या संग्रहालयामध्ये पाहता येतं. या संपूर्ण संग्रहालयात किंवा संपूर्ण मंदिरात जी भित्तिचित्र साकारली आहेत ती 4 विभागांमध्ये डिवाइड केलेली आहे. त्यामध्ये मध्ये भित्तिचित्र, त्याच्या बाजूला हे शस्त्रांचं अवजारांचं संग्रहालय आणि पुन्हा भित्तिचित्र असं साकारण्यात आलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही पाहताना तुम्हाला टप्प्याटप्प्याने मी हे सगळं दाखवतेय.
आता तुम्ही मगाशी जे पाहिलं ते होतं छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ. त्यानंतर इथे मी मगाशीच नमूद केलं त्याप्रमाणे इतिहासातील जे वेगवेगळे प्रसंग होते त्यांची माहिती होती. तुम्ही आत्ता बघितलं ते होतं हिरकणीचं भित्तिचित्र. ही एक मावळ्यांची इथे प्रतिकृती साकारण्यात आली होती. आणि आत्ता जे तुम्हाला दिसणार आहे ते आहे ज्या दिवशी म्हणजे 6 जूनला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला त्यावेळीची जी मिरवणूक काढली होती आणि त्यावेळी जो दरबार सजला होता त्याचं हे भित्तिचित्र इथे साकारण्यात आलंय. तुम्ही बघू शकता यात इतक्या बारकाईने विविध गोष्टी आहेत, म्हणजे एक साधारण शेकडो लोकांच्या इथे भित्तिचित्रामध्ये प्रतिकृती साकारल्या आहेत, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे इतक्या सुंदररित्या टिपलेत की हे साकारणाऱ्या कलाकाराचं कौतुकसुद्धा आपण नक्कीच केलं पाहिजे. त्यानंतर या बाजूला दोन आणखीन भित्तिचित्र आहेत, ज्यामध्ये एक आहे छत्रपती संभाजी महाराजांचं आणि दुसरं आहे महाराणी ताराबाई यांचं. इथे आल्यावरती आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला केवळ हे सगळं फक्त पाहता वाचण्याचीच संधी इथे नसून आपण आपल्या शिवप्रेमी मित्रमंडळींना किंवा कुटुंबातील कुणाला किंवा अगदी स्वतःसाठी सुद्धा आठवण म्हणून इथून भेटवस्तूसुद्धा खरेदी करू शकता. इथे हे एक गिफ्ट शॉप आहे जिथे आपल्याला शिवछत्रपतींची विविध चित्र, फोटो फ्रेम्स, पुस्तकं आणि अगदी मूर्तीसुद्धा उपलब्ध आहेत ज्या आपण खरेदी करू शकता. बरं मंडळी, आतापर्यंत आपण मंदिराची जी अंतर्गत रचना आहे किंवा भित्तिचित्र जी आहे ती पाहिली. आता एक मंदिराच्या बाह्य रचनेबद्दल सुद्धा मी आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांच्या वास्तुशैलीने प्रेरित हे मंदिर आहे. मी सुरुवातीलाच नमूद केलं, 2500 चौरस फूट क्षेत्रफळावर हे मंदिर बांधलं गेलं आहे आणि याशिवाय ही जी आपण पूर्णपणे तटबंदीची जागा पाहताय ती मोजता 5000 चौरस फूट क्षेत्रफळ असलेल्या एखाद्या किल्ल्यासारख्या तटबंदीने हे मंदिर वेढलेलं आहे. या मंदिराचं जे बांधकाम आहे ते शिवक्रांती प्रतिष्ठान या संस्थेनं केलं आहे. ही संस्था स्थानिक बांधकाम व्यावसायिक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त राजू चौधरी यांनी स्थापन केली आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे याच राजू चौधरी यांनी या मंदिरासाठी जी ही भिवंडीमधील जागा आहे ती सुद्धा दिलेली आहे, दान दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची 6.5 फूट उंच मूर्ती असलेलं हे मंदिर आणि त्याच्या आजूबाजूची ही संपूर्ण रचना ही खरोखरच जवळून पाहण्याची, अनुभवण्याची बाब आहे. म्हणजे मंदिराला किल्ल्यासारखी तटबंदी केलेली असो, बुरुज असो किंवा अगदी हे भव्य प्रवेशद्वार. हे मुख्य प्रवेशद्वार जे आहे जे 42 फूट उंच आहे आणि 27 फूट उंचीचा आणि 17 फूट रुंदीचा सागवान लाकडाचा दरवाजा लावण्यात आलेला आहे. संपूर्ण मंदिर हे सिमेंट, कॉन्क्रीट, विटा आणि नैसर्गिक दगड यांच्या मिश्रणातून साकारण्यात आलेले आहे. मंडळी, मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, माहिती आवडली असेल. इथे जर तुम्ही जाणार असाल तर तुमच्या वाहनाने, आम्ही डोंबिवलीवरून गेलो होतो, आम्हाला एक 1.5 तास लागला. ट्रेनने जाणार असाल तर भिवंडी, वाशिंद इथून एक 17 आणि 25 किलोमीटर लांब असं हे मंदिर आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सुद्धा लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराची झलक दाखवण्याचा माझा प्रयत्न यशस्वी झाला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला, बाय बाय.